नमस्कार, मी shilpa datar joshi. mediashilpच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आधी सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. पण एका वेगळ्या विषयावर बोलायला मी आत्ताचा व्हिडिओ करते आहे की आज वीसशे पंचवीस साल उजाडलंय, तर अजूनही कुटुंबात महिला सुरक्षित आहेत का? हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणूनच Domestic Violence Act याच्या संदर्भात किती माहिती आहे हे आपण जरासं जाणून घेऊया. आता ही आपली मैत्रीण आहे, तर ही मैत्रीण हिनं खूप सहन केलेलं आहे आणि तरीही तिला तो कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा माहिती होता का हे आपण विचारूया. त्याच्यातल्या तरतुदी माहिती होत्या का? आणि मग तिचे अनुभव ऐकून ज्यांना कोणाला असा त्रास होत असेल त्यांनी काय पावलं उचलावीत, कसं खंबीर व्हावं हे आपण शिकण्यासारखं आहे. तुझ्या बाबतीत काय घडलं होतं सांगशील का?
हो, नक्कीच. मी लग्न झाल्यापासून, माझं लग्न दोन हजार एकवीस साली झालं.
हां. बरं.
त्यानंतर अ, त्या घरी गेल्याच्यानंतर मला वारंवार मानसिक, शारीरिक छळ होत राहिला.
अच्छा.
मेंटॅलिटी टॉर्चराईज करत राहिले.
बरं. नेमकं मानसिक त्रास म्हणजे काय होता तू सांगू शकशील?
अ, थोडक्यात मानसिक म्हणजे अ, शिवीगाळ शिवीगाळ होणे, की बुवा तू ह्या घरात मोलकरीण म्हणून काम करतेस, ह्या उद्देशाने
हं. हं. हं.
ट्रीट करणे, ह्या प या प्रकारचे मानसिक छळ आणि बोलणं बोलणं खूप हे होतं.
अच्छा. हां. म्हणजे फक्त बाईचा शारीरिक छळ झाला किंवा तिला मारहाण झाली की ती तक्रार करते करू शकते असं नाही आहे, तर याच्यामध्ये मानसिक त्रासाचाही खूप महत्त्वाचा रोल आहे की कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा दोन हजार पाच हे पुस्तक मला डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्यामुळे लिहिण्याची संधी मिळाली होती. तर त्यामुळे मला यातल्या बऱ्याच गोष्टी माहिती होत्या. मग ही मला जेव्हा भेटली तेव्हा मी तिला म्हणलं की तुला हे माहिती आहे का की मानसिक छळ हा सुद्धा एक प्रकारचा छळच आहे, जे अजून आपल्या भारतीयांना, भारतीय कुटुंबामध्ये मानलं जात नाही. आपण कसं म्हणतो की हां, हे काय घालून पाडून बोलणारच, आपण गप्प बसायचं, अशी शिकवण दिली जाते. पण ते योग्य आहे का हो? आता मुली शिकलेल्या आहेत आणि त्यांना बरंच काय काय करायचं आहे, करिअर करायचं आहे, बरंच मोठा अवकाश आहे त्यांच्यासमोर. तर आप खरंच हे योग्य आहे का?
मग पुढे काय घडलं सांगू शकशील तू त्या घरातनं कशी बाहेर पडली?
त्या घरात मी जवळपास अ, दोन एक वर्ष मी सहन केलं.
हं.
त्यानंतर त्यांची मेंटॅलिटी रूढी परंपरानुसारच चालणे, आमच्या पद्धतीनुसारच तू वागणे, हे मला जमत नव्हतं.
हं.
कारण की मी एक अ, एज्युकेटेड मुलगी होती.
हां.
तर त्या गोष्टी मला पटत नव्हत्या, तरी पण मी सहन करत होते.
हां.
पण काही दिवसानंतर मी हा विचार सोडला, की नाही आपल्याला घराबाहेर पडणं खूप गरजेचं झालेलं आहे.
हां. हो.
त्यासाठी मी अ, त्यांच्या त्या अं, ज्या शिवेगाळ्या त्यांना सांगायची मी, तुम्ही हे बंद करा.
हं.
पण ते करतच नव्हते.
हं.
त्यानंतर त आमच्यात वादविवाद झाले.
हं.
त्यानंतर माझ्या मिस्टरांनी माझा त्याग केला. जवळपास दीड वर्ष माझा त्याग केला.
हं. हं.
त्यांनी मला घराच्या बाहेर म्हणजे मला मारहाण झाली.
हं.
मानसिक टॉर्चराइज वगैरे करून मला मारहाण करून बाहेर काढून दिलं.
मला वाटते तू थोडक्यात वाचली होती त्यावेळेला.
हो.
बाहेर पडलीस म्हणून वाचलीस.
हो, हो. सासूने मला भयंकर त्रास दिला, मारहाण केली.
हां.
त्यानंतर मी बाहेर पडली. मी पोलीस कंप्लेंट केली.
हं.
त्यातही मला भरपूर अडचणी आल्या.
हं.
पोलिसांनी मला अ, सहकार्य नाही केलं, मिळत तसं सहकार्य नाही केलं.
हं. हं.
कोर्टापर्यंत गेली, महिला आयोग थ्रू गेली. त्यांनी पण मला भरपूर असं म्हणजे
हं. अ, थोडंसं मी ह्याच्यामध्ये सांगते, की ज्यांना अशा प्रकारचा त्रास होतो, तर त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अ, त्या महिलांनी करणं गरजेचं असतं आणि पोलिसांनी त्यांची तक्रार अळम-टळम न करता लिहून घेणं खूप गरजेचं असतं. पण ह्या मैत्रिणीसारख्या अनेक जणींना असा अनुभव येतो, की कधी-कधी पोलीस त्यांनाच संशयाच्या अ, ह्याच्यात बघत असतात त्यांच्याकडेच किंवा त्यांना नको ते प्रश्न विचारतात आणि त्यांना त्यांचा त्यांचं मनोधैर्य खचू शकतं. तर अ, म्हणून अ, या कायद्याअंतर्गत तुम्ही असं ठासून सांगू शकता, की आम्ही ह्याच्या अंतर्गत केस करत आहोत, तक्रार करत आहोत आणि ती तुम्हाला घेणं भाग आहे, असं तुम्ही सांगू शकता. पुढे काय झालं?
त्यानंतर मी अ, पोलीस स्टेशनमध्ये पण खूप तक्रारी वगैरे केल्या.
हं.
त्यातही ते मला म्हणजे प्रत्येक अ, केस मी ते जाऊन सॉल्व्ह करायचे, तर ते मला म्हणायचे की "नाही बुवा, तुम्ही ह्या डिपार्टमेंटकडे जा, त्या डिपार्टमेंटकडे जा."
हं.
खूप टाळाटाळ केली त्यांनी मला.
हं.
त्याच्यानंतर मी अ, न्यायालयामध्ये धाव मागितली.
हं.
तिथे पण माझ्या खूप अडचणी आल्यात.
हं.
त्या अडचणींमध्ये असा प्र प्रकार झाला की माझ्या केसेस नेमक्या कोर्टात गेल्याच्यानंतर पण त्या लवकरात लवकर पुढे येत नव्हत्या.
हां, निकालात निघत नव्हता. म्हणजे आता चारशे अठ्ठ्याण्णव अ जेव्हा दाखल होते शारीरिक हिंसेमुळे, शारीरिक हिंसा झाली की चारशे अठ्ठ्याण्णव अ अ, कलमांतर्गत ते अ, तक्रार दाखल होते.
हो. हं, हं. आणि दाख दाखल होते.
त्यावेळेला विलंब लागू शकतो, पण Domestic Violence Act हा यासाठीच आहे की अ, त्या मुलीला, महिलेला लवकरात लवकर निकाल लागून तिला न्याय मिळावा. तरी तुला उशीर झाला न्याय मिळायला?
हो, खूप उशीर झाला.
किती वेळ लागला?
अजून जवळ जवळपास माझे पाच सहा वर्ष आत्तापर्यंत तर गेलेच आहे.
पाच सहा वर्ष?
हो.
ओह!
आणि अ, दुसरं खर्च किती आला या सगळ्या प्रोसेसमध्ये?
मला जवळपास एक लाखपर्यंत तरी आलाच जवळपास.
बापरे! खरं तर यायला नको काहीच.
हं, नको होता. कारण की छोट्या-छोट्या गोष्टींमुळं मला खूप लोकांनी अडवून बघितलं.
हां.
अ, काही गोष्टींनी बुवा मला स- अ, कोणी सहकार्यच नव्हतं करत.
हां.
प्रत्येक डॉक्युमेंटसाठी पैसे द्यावे लागतील किंवा काही-काही गोष्टींसाठी खूप त्यांनी मला अडवून बघितलं.
हं.
त्यामुळे मला माझा पै पैसा खूप भयंकर खर्च झाला आहे.
खरं तर Domestic Violence Act दोन हजार पाच याचा उद्देशच असा आहे की त्या स्त्रीला लवकरात लवकर कमीत कमी खर्चात न्याय मिळावा आणि तिनं स्वतःचं आयुष्य चांगल्या पद्धतीनं परत सुरू करावं, तिच्या घरच्यांवर वचक बसावा आणि अशा पद्धतीनं कुणीही अ, घरातल्या महिलेला वागवू नये हे त्यांना कळावं, न्यायव्यवस्थेचा व्य वचक बसावा यासाठी तो तयार झालेला असला तरी आपल्या या मैत्रिणीला जरा उशीरच झाला. तर तुझा केसचा निकाल काय लागला?
अ, अजून तरी केस माझी चालूच आहे. तरी नाही आहे अजून.
म्हणजे पूर्ण मिटली नाहीये. अच्छा.
तरी पण म्हणजे त्या केसला खूपच उशीर झाला आहे आणि अजून पण निकाल लागत नाही आहे लवकर.
मग मध्यंतरी काय झालं होतं तू सांगू शकशील?
हो, मध्यंतरी मी त्या हेतूने मी केस क्लोज होत नाही म्हणजे केस केसला खूप टाईम लागतो, त्यामुळे मी हा विचार केला की आपण त्या ठिकाणी गेलेलंच बरं.
हां. हां.
मी त्या ठिकाणी नांदण्यासाठी गेली पण.
बरं.
पण त्यानंतर पण त्यांनी माझा तो मी जे केसेस केल्या होत्या त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी वेगळी अ, भूमिका आखली आणि त्या भूमिकामध्ये मला बसवलं आणि मला त्रास देण्यास पुन्हा सुरुवात केली.
तुला नेमका कशा प्रकारचं, कारण तुझी आयडेंटिटी आपण लपवत आहोत.
हं.
तू मला सांगशील, मोकळेपणाने सांग की तुला काय काय त्रास दिला पुन्हा गेल्यावर, त्यांनी तुला अडकवण्यासाठी काय केलं?
अ, मला म्हणजे भयंकर प्रकारे शिवेगाळ, सासू वगैरे प्रत्येक गोष्टीवरून टॉर्चराईज, तू हेच काम का करते?
हं.
तू तुझ्या अ, चाली म्हणजे जसे की तुझ्या ज्या प आमच्या ज्या परंपरा आहे, रोज उठून सकाळी अ, अशाच पद्धतीने झाल्या पाहिजे.
हं. हं. हं.